इसवी सन सहाशे सत्तेचाळीस ते बाराशे सहा हा कालखंड आद्य मध्ययुगीन कालखंड मानला जातो, कारण या कालखंडात भारतातील सरंजामी किंवा सामंती युगाची सुरुवात झाली असे मानले जाते. शिवाय याच काळात भारतीय संस्कृतीची भरभराट झाली. हा काळ भारतात स्वर्णिम काळ म्हणून पाहिला जातो. आजच्या या भागामध्ये आपण मौर्योत्तर कालखंड, गुप्त कालखंड, गुप्तोत्तर कालखंड आणि आद्य मध्ययुगीन कालखंडाबाबत चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. यातील पहिले तीन घटक हे प्राचीन भारताच्या इतिहासाचा भाग मानले जातात. इसवी सन सहाशे सत्तेचाळीस ते बाराशे सहा हा कालखंड आद्य मध्ययुगीन कालखंड मानला जातो, कारण या कालखंडात भारतातील सरंजामी किंवा सामंती युगाची सुरुवात झाली असे मानले जाते. यामध्ये प्राचीन काळातील काही अभिजात वैशिष्ट्ये देखील आढळून येतात. मौर्य साम्राज्याच्या अस्तानंतर मौर्योत्तर काळात भारतातील राजकीय व्यवस्थेचे तुकडे झाले होते. या काळात अनेक नवीन राजकीय सत्तांचा उदय झाला. भारतीय उपखंडात वायव्य भारतातून इंडो, ग्रीक, शक, कुशाण, पार्थियन आले आणि त्यांनी आपले राज्य स्थापन केले. पूर्व भारतात शुंगांनी मौर्याची जागा घेतली. कालांतराने कण्वांनी शुंगांना बाजूला करून सत्ता आपल्या ताब्यात घेतली. दख्खनमध्ये सातवाहनांचा उदय झाला. दक्षिण भारतात महापाषाण काळाने चेर, चोळ आणि पांड्य यांच्या सत्ता स्थापनेचा मार्ग सुकर केला. संगम साहित्यातून आपल्याला या काळातील दक्षिण भारताची माहिती मिळते. मौर्योत्तर काळात अनेक राजकीय चढउतार घडून आले, तरी व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रात स्थैर्य होते. व्यापारी श्रेणी हा समाजातील अतिशय प्रभावशाली घटक होता. या काळातील व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रातील समृद्धीमध्ये व्यापारी श्रेणीचा मौलाचा वाटा होता. व्यापारातील समृद्धीमुळे नागरीकरणास चालना मिळाली. याचे प्रतिबिंब तात्कालीन कला, साहित्य, विज्ञान आणि वास्तुकला यामध्ये पडल्याचे दिसून येते. विद्यार्थ्यांनी या सर्व आयामांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. दोन हजार तेरा सालच्या मुख्य परीक्षेत संगम साहित्यातून आकलन होणाऱ्या सामाजिक व आर्थिक परिस्थितीबाबत प्रश्न विचारला होता. या प्रश्नाबाबत आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस सालच्या मुख्य परीक्षेत गांधार कला शैलीमध्ये आढळून येणाऱ्या रोमन, ग्रीको, बॅक्ट्रियन आणि मध्य आशियाई वैशिष्ट्यांबाबत प्रश्न विचारला होता. गुप्त कालखंड आणि गुप्तोत्तर कालखंड यांचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांनी गुप्त घराण्यासोबत इतर राजघराण्यांचा अभ्यास करावा. त्यांची वैशिष्ट्ये, तात्कालीन सामाजिक व आर्थिक परिस्थिती आणि विशेषतः सांस्कृतिक क्षेत्रातील विकास या घटकांवर भर द्यावा, कारण गुप्त कालखंड हा सांस्कृतिक उत्कृष्टतेसाठी ओळखला जातो.
दोन हजार सतरा सालच्या मुख्य परीक्षेत गुप्त कालखंडातील नाण्यांच्या उत्कृष्टतेवर म्हणजेच नाण्यांची ही उत्कृष्टता नंतरच्या काळात आढळत नाही असा प्रश्न विचारला गेला होता. प्राचीन कालखंड कधी संपतो आणि मध्ययुगीन कालखंड कधी सुरू होतो याबाबत इतिहासकारांमध्ये मैतक्य नाही. परंतु पुष्यभूती राजघराण्यातील राजा हर्षवर्धनच्या मृत्यूबरोबर प्राचीन कालखंड संपला असे मानले जाते. हर्षवर्धन स्वतः साहित्यिक होता. त्याच्या व्यक्तिमत्वामुळे आणि कार्यामुळे तो लोकप्रिय शासक होता. त्याला ऐतिहासिक प्रसिद्धी मिळाली. या प्रकारच्या व्यक्तिमत्वावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. बहुतांश वेळा प्राचीन भारतीय इतिहासावर सर्वसाधारण प्रश्न जसे की कोणताही विशिष्ट कालावधी नमूद न करता विचारले गेलेले आहेत. आपल्या सोयीसाठी आणि आपण यापूर्वी विचारले गेलेले प्रश्न आणि ज्या भागांवर प्रश्न विचारले गेले ते भाग पाहूयात. मुख्य परीक्षा दोन हजार तेरा, आद्य भारतीय शिलालेखांमध्ये नमूद केल्याप्रमाणे तांडव नृत्य. मुख्य परीक्षा दोन हजार चौदा, नालंदा विद्यापीठाप्रमाणे तक्षशिला विद्यापीठास आधुनिक पद्धतीचे विद्यापीठ मानता येत नाही. मुख्य परीक्षा दोन हजार पंधरा, भारतीय उपखंडातील प्राचीन सभ्यतेची परंपरा आणि संस्कृती ही कोणत्या विरामाशिवाय सलगपणे वर्तमानाशी जोडलेल्या आहेत. मुख्य परीक्षा दोन हजार सतरा, प्रेम आणि सहिष्णुता केवळ आद्य कालखंडापासून भारतीय समाजाचे वैशिष्ट्य नसून वर्तमान काळाचे देखील महत्वाचा भाग आहेत. मुख्य परीक्षा दोन हजार अठरा, भारतीय कला आणि वारसा यांचे जतन. मुख्य परीक्षा दोन हजार बावीस, भारतीय कला, वास्तुकला आणि पुराशास्त्रातील वृषभ आणि सिंह यांच्या प्रतिमांचे महत्व. मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस, प्राचीन भारताच्या विकासामधील भौगोलिक घटकांची भूमिका. विद्यार्थ्यांनी प्राचीन भारतीय इतिहासाचा अभ्यास करताना त्याचे सर्व आयाम कवेत घेणारा समग्र दृष्टिकोन अंगीकारला पाहिजे. या घटकांचा अभ्यास करताना बदल, उत्क्रांती आणि महत्वाच्या घटना यांवर विशेष भर द्यावा. कला आणि वारसा यांचे महत्व आणि त्यांचे संवर्धन याचा अभ्यास करायला हवा. हे वरील प्रश्नांवरून स्पष्ट होते. आद्य मध्ययुगीन कालखंडाचे सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे उत्तर भारतातील त्रिपक्षी संघर्ष आणि दक्षिण भारतातील चोळ साम्राज्याचा उदय. त्रिपक्षी संघर्ष किंवा तिहेरी संघर्ष हा कनौज शहरावरील वर्चस्वासाठी गुर्जर व प्रतिहार, राष्ट्रकूट आणि पाल या राजघराण्यातील संघर्ष होता. गुर्जर व प्रतिहार हे पहिले राजपूत घराणे होते. पाल आणि सेन घराणे ज्यांनी कालांतराने पालांची जागा घेतली हे भारतातील शेवटचे बौद्ध राजघराणे मानले जाते. भारतातील बौद्ध धर्माच्या इतिहासातील सर्वात महत्वाचा कालखंड म्हणजे पाल कालखंड होय. याबाबत दोन हजार वीस सालच्या मुख्य परीक्षेत प्रश्न विचारला होता. दक्षिण भारतातील अनेक राजघराण्यांपैकी चोळ घराण्याने साम्राज्य स्थापन केले. अनेक इतिहासकार चोळ कालखंडाला भारतातील शेवटचा अभिजात कालखंड मानतात. चोळ साम्राज्य हे त्यांच्या श्रीलंका, मालदीव आणि इंडोनेशिया येथील नाविक मोहिमांसाठी ओळखले जाते. गुप्त कालखंडाप्रमाणे चोळ कालखंड हा सांस्कृतिक उत्कर्षाचा कालखंड म्हणून ओळखला जातो. विशेषतः मंदिर वास्तुकला आणि शिल्पकला यांबाबत. मंदिर वास्तुकलेच्या उत्क्रांतीमध्ये चोळ वास्तुकलेने परमोच्च बिंदू गाठला होता. या विधानाबाबत चर्चा करा असा प्रश्न दोन हजार तेरा सालच्या मुख्य परीक्षेत विचारला होता. भारतीय संस्कृती आणि वारशाला गुप्त काळ आणि चोळ काळाने कोणते योगदान दिले असा प्रश्न दोन हजार बावीस सालच्या मुख्य परीक्षेत विचारला होता. सांस्कृतिक घटकांसोबत चोळ प्रशासनाचा देखील अभ्यास करायला हवा. आद्य मध्ययुगीन कालखंडात सामाजिक व आर्थिक क्षेत्रात काही महत्त्वाचे बदल घडून आले. सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात जे बदल घडून आले त्यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. उदाहरणार्थ या काळात जे बदल झाले त्यांचे दूरगामी परिणाम घडून आले. या परिणामांमध्ये सरंजामशाहीचा आणि उतरंडीच्या जातीव्यवस्थेचा उदय झाला. विद्यार्थ्यांनी उत्तर प्राचीन कालखंड आणि आद्य मध्ययुगीन कालखंडात भारताला भेट दिलेल्या परकीय प्रवाशांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. दोन हजार अठरा सालच्या मुख्य परीक्षेत चीनी आणि अरब प्रवाशांच्या नोंदी भारताच्या इतिहासाची पुनर्रचना करण्यासाठी कशा प्रकारे महत्त्वाच्या ठरतात असा प्रश्न विचारला होता. यापूर्वीच्या आणि या लेखांमध्ये आपण प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासाची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि यापूर्वी विचारल्या गेलेल्या प्रश्नांच्या माध्यमातून चर्चा केली. पुढील भागात आपण याच पद्धतीने मध्ययुगीन भारताच्या इतिहासाबाबत चर्चा करूया. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा आणि अशाच स्पर्धाभिमुख अभ्यासासाठी Spectrum Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.